नमस्कार मामा, गाव कोणतं आहे आपलं?
नमस्कार. किनगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा जिल्हा संभाजीनगर.
किनगाव, पा- तालुका पुरम, जिल्हा संभाजीनगर.
हां,
तर आपल्याकडं शेतकरी आले होते गाई खरेदी करण्यासाठी, त्यांना आपण एक जनेल गाय दिलेली. तर तिचं यावर थोड्यात गुंतलेला आहे. तर आपल्याला सुरुवातीला किती किंमत सांगितली दादा या गायची?
एक पाच.
एक लाख पाच हजार.
हो.
तर आपण कशी मागितली ती?
साठ हजार.
साठ हजाराला. तर तुला किती घ्यायचे भाऊ या गायचे?
एक लाख रुपये घेऊ.
एक लाख रुपये. एक लाख पाच सांगून एक लाख.
एक लाख रुपये.
मामा कशी चालते आपल्याला?
आपल्याला पासष्ट पर्यंत.
पासष्ट पर्यंत. तुझ्या फायनल अपेक्षा काय?
पासष्ट आणि सत्तर आणि ऐंशीला नाही होणार. उगाच काय मागण्यात माझ्या नाही.
मग गाय द्यायची कुठं?
पंच्याण्णव फायनल देऊ.
पंच्याण्णवला. मामा कुठं चालती?
तुम्ही सांगा आता एका शब्दात.
तुम्ही सांगा.
नाही नाही, तुमचं पण मला कळू द्या ना. मी काय दोन चार हजार रुपये राहिले ते तुमचं तोडगा करून देईन.
सत्तरला.
सत्तर.
सत्तरला. रमू तुला फायनल एकच काय घ्यायची?
नव्वद हजार रुपये फायनल देऊ.
नव्वद हजार.
नव्वद.
मी बोलू की एक?
बोला.
मामा तुमचे सत्तर पंच्याहत्तर होणार नाही आणि तुझे पंच्याऐंशी नव्वद होणार नाही.
हा.
बोलू की एक?
बोला ना, बोला.
मामाचा मान ठेवशान का?
हा, ओके.
मम्मू माणसाचा अपमान नको, व्हिडिओ चालू युट्यूबला सोडायचा आहे.
बोला ना.
हे ऐंशी हजार रुपये राहू दे. मार गाय दाखव रे.
उई, हे.
बावीस प्लसची गाय, सात दात गाय, बावीस प्लस.
दिले बरं काय का?
तर मामा गाव कोणतं आपलं?
नमस्कार. ओझे, दिंडोरी, नाशिक जिल्हा.
नाशिक दिंडोरी.
हा.
बर न तर आपल्याकडे शेतकरी आले होते गाय खरेदी करण्यासाठी, तर त्यांना घरगुती एक वीस बावीस प्लस मध्ये गाय पाहिजे होती. तर ते म्हणे आपल्याला एकच गाय पाहिजे, घरी पण पोरांना दूध खायला काम आली पाहिजे आणि थोडंफार डेअरीला गेलं पाहिजे आणि चाऱ्याला पण पुरलं पाहिजे. तर त्या हिशोबाने आपण त्यांना गाय दाखवलेली. आता गाईचा सौदा चालू आहे लाईव्ह मध्ये. तर फारुख गाय कुठं द्यायची आपली?
फायनल तुम्हाला नव्वद हजार रुपये बोललो ना.
नव्वद बोलला होता फायनल. तर आपण कशी मागितली होती?
हां,
एकसष्ट हजार.
एकसष्ट हजाराला. तर गाई तुला द्यायची कुठं?
तुम्ही बोला ना.
दोन शब्दात आम्हाला अशी गाय पुरणपोळी देते द्यायची म्हणून.
दोन हजार कमी द्या.
एक्क्याऐंशी मध्ये का नव्वद मध्ये?
न नव्वदमध्ये
मग नव्वद मध्ये दोन कमी. मामा आपल्याला कुठं चालेल?
पासष्ट पर्यंत.
पासष्ट पर्यंत फायनल.
नाही मग पासष्टला ना, सत्तरला नाही आपल्यापासून.
पासष्ट आणि सत्तरला नाव ना.
हां हां,
मामा तुम्हाला एकच बोला, इथं इथं चालत ती
सत्तर हजार.
सत्तर हजार. त्याच्या पुढं त्याच्या पुढं अपेक्षा नाही का?
त्यांना
नाही.
बरं फारुख तुला काय घ्यायचे गायचे एकच? मग मी दोन शब्द एक्क्याऐंशी.
एकच एक्क्याऐंशी हजार रुपये द्यायचे.
तर मी बोलू की एक शब्दभर?
बोला ना.
तर मामा तुम्ही माझा मान ठेवला पाहिजे. फारुख तू पोरांचा अपमान करू नको, पोरांनी गाई ना दूध घरी खायला चालवलेली.
बरं, बोला.
बोलू की एक शब्दभर? मामा
हां,
हा, बोला बोला.
बोलू का? माझा मान ठेवशान का?
हा.
शहात्तर हजार रुपये राहू दे. मार जोरात.
बरं, जाऊ.
काय दाखव रे, इकडे वाडा, इकडे मालक, इकडे वाडा पुढं. राणी चालवली नसते जबरदस्त, कमी रुपयात जादा दूध. लांबून काढ बोला जरा, लांबून व्हिडिओ काढ ना. का असं मध्ये बोल की गोट्याला चक्कर मारे.